मराठा समाज आक्रमक झाला आहे. उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षणाच्या संबंधीची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत असताना मराठा समाजाने थेट ठाकरेंच्या मातोश्रीवर मोर्चा काढला. त्यांच्याशी चर्चा झाली असता माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं असल्याचं आंदोलक म्हणत आहेत.
आज नेमकं काय बोलणं झालं त्याविषयी काय सांगा? आज काय बोलणं झालं?
या ठिकाणी उद्धव साहेबांसंग आम्ही सविस्तर चर्चा करत असताना त्यांना आम्ही आमची मागणी सांगितली की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं. ही मराठा क्रांती ठोक मोर्चाची आणि अखंड मराठा समाजाची जी मागणी आहे ती उद्धव साहेबांना आम्ही सांगितली. त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाला माझा या ठिकाणी पाठिंबा आहे, पण आता तो नेमका ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी पाठिंबा आहे का नाही त्यांनी मला सांगितलं. माझी भूमिका मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी जाहीर करणार.
आजच्या भेटीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हे बघा, प्रत्येक गोष्टीचं समाधानी आहेत का? आता जवळपास अर्धा तास चर्चा झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे साहेब सांगतील ना तुम्हाला मीडियाला काय करे. आमची जी भूमिका होती मराठा क्रांती ठोक मोर्चाची, त्या उद्धव साहेबाला आम्हाला या ठिकाणी निवेदन द्यायचं, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटावं म्हणून उद्धव साहेबांनी ते आमचं निवेदन या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. आता ते त्यांची भूमिका तुमच्या समोर स्पष्ट करतील. पण मराठा क्रांती ठोक मोर्चाचं आंदोलन हे जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सुरू राहणार. आमच्या 350 बांधवांचं बलिदान या ठिकाणी आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आंदोलन हे.
बैठकीसाठी कोण कोण होतं आतमध्ये उपस्थित?
बैठकीसाठी या राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब होते, अनिल परब साहेब होते, मिलिंद नार्वेकर साहेब होते. हे 4-5 नेते त्यांच्या या ठिकाणी बैठकीला हजर होते. उद्धव साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं, माझी जी पक्षाची जी काही भूमिका आहे ती अखंड महाराष्ट्राला थोड्याच वेळात आपल्या सगळ्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कळल, जेणेकरून मराठा समाजाला पण ते कळन का उद्धव साहेबांची मागणी काय आहे. ते आमची मागणी एकच आहे, मराठा समाजाला
पाटील, तुमच्या आंदोलनाचं बीजेपीचं आंदोलन आहे असं देखील आता काही टीका होऊ लागले.
अहो आत्ताच मी थोड्या वेळ पहिले सांगितलं तुम्हाला, या राज्याचे मुख्यमंत्री भाजपचे devendra fadnavis, अजितदादा यांच्या सगळ्यांच्या घरासमोर आमचं आंदोलन होणार आहे. आणि माझ्यावर आरोप कोण करते? हे भाजपचं आंदोलन म्हणून हे राज्य करते. अरे या ठिकाणी माझ्या 350 बांधवांनी जे बलिदान दिलंय त्यांच्या न्याय हक्कासाठी आलोय, मराठा समाजाला आरक्षण भेटा म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. तर मला आमदारकी खासदारकी पाहिजे म्हणून या ठिकाणी आलेलो मी.
Thank you, thank you.